नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यासह पाच मोठे लाभ शासनाने निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू शकतो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे अपडेट सविस्तर चला सुरू करूया. राज्य शासनाची विधी व न्याय विभागाकडून दिनांक सहा फेब्रुवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील खालील नमूद अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना घर बांधणी अग्रिम, पाल्याचे शैक्षणिक भत्ता तसेच अतिरिक्त विशेष भत्ता, वाहतूक व इंधन भत्ता, महागाई भत्ता, रजा रोखीकरण बाबत शासन निर्णयामध्ये नमूद आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक चार जानेवारी चोवीस रोजी दिलेल्या आदेशानुसार माननीय न्यायमूर्ती रेड्डी आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांना पुढीलप्रमाणे भत्ते व इतर लाभ लागू करण्यास सदर शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात येत आहे. घर बांधणी अग्रिम. राज्य शासन सेवेतील न्यायिक अधिकाऱ्यांना केंद्र शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे घर बांधणी अग्रिम लागू करण्यात आला आहे. तसेच सध्या राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे घरबांधणी अग्रिम मंजूर करण्यात येत आहे. म्हणून न्यायिक अधिकाऱ्यांना घरबांधणी अग्रिमाची मागणी सध्या राज्यात प्रचलित असणाऱ्या पद्धतीनुसार अथवा केंद्र शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे करण्यात येणार आहे. पाल्याचे शैक्षणिक भत्ता. राज्यातील सर्व न्यायिक अधिकाऱ्यांना केंद्र शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पाल्याचे शैक्षणिक भत्ते अनुज्ञेय असणार आहे. यामध्ये पाल्यांच्या इयत्ता बारावी पर्यंत शिक्षणासाठी प्रत्येक पाल्यांकरता दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रतिमहा वसतिगृह अनुदान दरमहा सहा हजार सातशे पन्नास लागू करण्यात येत आहे. तसेच विशेष गरज असणाऱ्या पाल्यांकरता भत्ता व अनुदान दुप्पट असणार आहे. अतिरिक्त कारभारासाठी विशेष भत्ता. न्यायिक अधिकाऱ्याकडे कामकाजाच्या सलग दहा दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता तर दुसऱ्या न्यायालयाच्या अतिरिक्त कारभारासाठी सोपवण्यात आला असल्यास तर अतिरिक्त कारभार धारण करणाऱ्या पदासाठी वेतन स्तरामधील किमान मूळ वेतनाच्या दहा टक्क्याच्या कमाल मर्यादेत दरमहा भत्ता अदा करण्यात येईल. सदर भत्ता हा सुधारित वेतनावर दिनांक एक जानेवारी सोळा पासून लागू असणार आहे. वाहतूक व इंधन भत्ता. न्यायिक अधिकाऱ्याकडे स्वतः अथवा पती पत्नीच्या नावे चारचाकी वाहन आहे, त्यांना सदर वाहनाचा देखभाल, दुरुस्ती व वाहन भत्ता चालकांच्या खर्चापोटी दिनांक एक जानेवारी सोळा पासून दरमहा दहा हजार रुपये या दराने भत्ता अनुज्ञेय असणार आहे. सदर भत्ता हा दिनांक एक जानेवारी एकवीस पासून दरमहा तेरा हजार पाचशे या वाढीव दराने अनुज्ञेय असेल. महागाई भत्ता. न्यायिक विभाग अंतर्गत कार्यरत तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहेत. रजा रोखीकरण. सेवानिवृत्तीच्या वेळी जास्तीत जास्त तीनशे दिवसाची रजा रोखीकरण अनुज्ञेय असेल. दोन वर्षाच्या कटऑफ वर्षात तीस दिवसाचे रजेचे रोखीकरण अनुज्ञेय असेल. तसेच रजा प्रवास सवलत करिता एक वेळी दहा दिवसाची रजा रोखीकरण सवलत अनुज्ञेय असणार आहे. सेवानिवृत्त झालेल्या न्यायिक अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या वेळी असुधारित वेतनप्रमाणे दिलेली रजा रोखीकरणाची रक्कम समायोजित करून सुधारित वेतनाच्या अनुषंगाने येणारी फरकाची रक्कम तीन महिन्यात आत अदा करावी लागेल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असे नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा. धन्यवाद.